अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तुम्ही एक प्रयोग केलाय की मिल्क चार्जर न देता वासराची हाईट किती होती, बरोबर?
हा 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 बोल.
तर अ, काय आहे तुमचा अनुभव?
हे सहा महिन्याचं आहे, ह्याला मिल्क चार्जर नाही.
बर, अ, ह्याला मिल्क चार्जर बिलकुल दिलं नाही आणि त्याला अ, किती दिवसापासून मिल्क चार्जर दिलं?
नाही नाही दिलंच नाही. अं, गाई वेलेल्या म्हणजे त्याच दिव- दुसऱ्या दिवशी चालू केलं त्याला.
ओके, म्हणजे ते त्यांना पहिल्यापासून मिल्क चार्जर घेतलंय, म्हणजे त्याला दिलेलं आहे आणि ह्याला मिल्क चार्जर अजिबात दिलेलं नाही.
हा हा, त्याला दिलेलं आहे. अजिबात नाही दिलं.
तर किती डिफरन्स वाटतो हो तुम्हाला?
आता हे तर दोन महिन्यात लागून निघत नाही, ते आठव्या महिन्यात लागाय निघलंय.
हा,
ह्याला आणखीन कमीत कमी पाच ते सहा महिने जातील.
म्हणजे ह्याला गाब जायला एक कमीत कमी बा-, बारा तेरा महिने लागतील गाब जायला, म्हणजे त्याच्यापेक्षा चार ते पाच महिन्यानं लेट गाब जाणार.
हा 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 जायला लेट. आणि राहत म्हणजे आमकाच ते बी हा ह्या ग्रोथने जर हे नाही, हे जे फास्ट होईल.
हम्म
आता हे सहा महिन्याचं आहे आणि ते हे
हम्म हे सहा महिन्याचं आणि ते चौदा महिन्याचं, आणि ते आठ महिन्यात गाब गेले, ह्याला आता सहा महिने झालेत, म्हणजे अजून सहा महिने गाब जायला गेले.
हा आणखी आणखी सहा महिने हे घेईल. हा,
काय वाटतं जर असे आता मग आपण जर बघितलं मिल्क चार्जर त्याला किती गेला असेल एकंदरीत?
मिल्क चार्जर साधारण त्या एकट्याला साधारण तीन ते चार बकेट गेला असेल.
चार बकेट. मग चार बकेटचं किती पैसे झाले साधारण? तर मी काय म्हणतो चार बकेटचं एक, अं, सात हजारापर्यंत गेला असेल, बरोबर?
हा हा त्याला फक्त पन्नास ग्रॅम वन टाइम देतोय, त्याला काही जास्त दिलेलं नाही.
हा ठीक आहे. मग मला सांगा सात हजारामध्ये आज त्याचं किती दिवसात आपल्याला दूध चालू होणार आहे?
साधारण सोळा महिन्यात, सोळा ते सतरा महिन्यात दूध चालू होतं रे.
त्याचं सोळा ते सतरा महिन्यात आपल्याला दूध चालू होतंय.
हा,
आणि आज ह्याचा जर विचार केला तर किती दिवसात चालू होणार आपल्याला?
दोन ते अडीच वर्ष सहज जाणार आहे.
बरोबर. मग मला सांगा जर ते आपला मधला जी भाकड काळ आहे त्याचा जर आपण खर्च काढला तर किती खर्च होईल हो?
खर्च ह्याला तर काय आपण बाकीच्या ट्रीटमेंट बराच जातोय खर्च, जवळपास मिल्क चार्जरच्या दुप्पट तरी जातोय.
म्हणजे तुम्ही म्हणजे आता सध्या जर ह्याच्या मिल्क चार्जरच्या बदल्यापेक्षा न-, पाचपट जाणार आहे, बरोबर?
हा हा
म्हणजे तुम्हाला त्याला मिल्क चार्जर देणं म्हणजे मोफतच आहे.
हा हा हा
ह्याच्या हिशोबाने जर काढलं तर ह्याच्यात आपला खर्च होणार आहे पदर जास्त, आणि त्याच्यामध्ये आपल्याला
हा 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 फक्त ते कसं होतं, रुटीन न चारण्यामुळं आणि हे थोडं जड होतं आणि ह्यांनी खाल्लं म्हणजे ट्रायल एकाची घेतली गेला काय नेमकं कशी ग्रोथ आहे काय होतंय.
हा रिझल्ट काय येतोय बाबा, मिल्क चार्जर दिल्यावर कसा रिझल्ट आहे आणि मिल्क चार्जर न दिल्यावर कसा रिझल्ट आहे हे आपल्याला इथं लाईव्ह बघायला भेटलेलं आहे.
हा,
तर हे आपलं मिल्क चार्जर दिलेलं चौदा महिन्याचं
अं, सहा महिने गाभण असणार आहे का?
सहा महिने, अं, गाभण असलेलं, म्हणजे चौदा महिन्याचं झालं ना.
हा हा
अं, आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, म्हणजे, अं, आठ महिन्यात गाभ जाऊन, अं, सहा महिन्याचं आता गाभ असणार वासरू आणि शंभर टक्के मिल्क चार्जर दिलेलं, म्हणजे, अं, जसं दूध पितंय तेव्हापासून.
हा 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 पूर्ण मिल्क चार्जर तेव्हापासून दुधातच डायरेक्ट दिलेलं आहे.
हा, आणि त्याला अजिबात दिलं नाही तर जमीन आसमानाचा फरक आहे.
दिलं नाही अजिबात नाही.
हीच आपल्याला शेतकऱ्यांना लाईव्ह किंवा जे सत्य आहे हे आज आपण सगळे शेतकऱ्यांपुढे मिल्क चार्जरचे जे चमत्कार आहे.
हा, आणि मिल्क चार्जर दिल्यानंतर अं, सतराव्या दिवशी आमची वेल्यापासून एक गाय गाभ राहिली, सतराव्या दिवशीच.
मी सतराव्या दिवशी.
हा, गाय वेल्यानंतर भरायची नव्हती, परंतु गायीनं जास्त त्रास दे उड्या मारायला लागली, मग दाबून भरल्यानंतर सतराव्या दिवशी एक गाय गाभ गेली.
हा हा खरं वाटेल का हो ही गोष्ट शेतकऱ्यांना?
वैयक्तिक मी घे ते घेतलाय बाबा, तो का तीच गाय सतराव्या
नाहीतर हा शेतकरी म्हणणार अं,
घाणच पडत नाही, काहीच नाही, बाकी काहीच नाही की एकविसाव्या दिवसानंतरच माच करते.
हा
अं, माने डॉक्टरनी भरलेत बघा इथले आपले, त्यांना माहित आहे म्हणजे.
ओके. पण आज जे शेतकरी व्हिडिओ बघणार आहे ती काय म्हणणार, हे काहीतरी फेक टाकायला लागले जातात, सतराव्या दिवशी कुठं गाब जात असते काय?
हा नाही नाही नाही, सतराव्या दिवशी भरली आणि राहिलेली आहे सतराव्या दिवशी.
ओके, धन्यवाद.